जय श्रीराम आताच युवासेनेच्या माध्यमातून आम्ही दिनांक बावीस जानेवारी रोजी बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शासकीय सुट्टी जाहीर करावी असे एक निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही दिलेलं आहे अखंड भारताचे आराध्य देवत प्रभू श्रीराम यांची प्राणप्रतिष्ठापना अयोध्येच्या पुण्यभूमीमध्ये होणार आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी मोदी यांच्या हस्ते ती प्राण प्रतिष्ठा होणार आहे आणि याच दिवशी म्हणजे अखंड भारतामध्ये एक दुसरी दिवाळी साजरी होणार आहे आज त्या दिवाळीची लगबग आपल्याला दिसून येते मंदिर असतील गल्लोगल्ली त्याचं आपल्याला म्हणजे एक नव चैतन्य आपल्या ज म्हणजे भारतवर्षामध्ये एक दिसून येते दिसून येत आहे मंदिर आपले मंदिर असतील आपले विविध जे जिथं आपण प्रार्थना करतो तिथले सगळे जे म्हणजे त्यांची साफसफाई चालू आहे आणि एक मोठ्या उत्साहाचं वातावरण हिंदू धर्मामध्ये हिंदू धर्मातील सर्व लोकांमध्ये आहेत म्हणूनच ही जी दिवाळी आहे ही दिवाळी साजरी करण्यासाठी एक शासनाला युवासेनेच्या माध्यमातून विनंती आहे की या दिवशी या दिवशी शासकीय सुट्टी जाहीर करून ह्या सर्व हिंदू बांधवांना हा ह्या दिवाळीचा उत्सव एक मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करण्याचं म्हणजे साजरा ये करण्याचा मान त्या ठिकाणी देण्यात यावा म्हणून आम्ही आपल्या माध्यमातून आणि जिल्हाधिकारी साहेबांच्या माध्यमातून एकनाथजी साहेब यांनाही आम्ही त्या ठिकाणी पत्र पाठवलेलं आहे की बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र महाराष्ट्रातच नव्हे तर अखंड भारतामध्ये ही शासकीय सुट्टी जाहीर करावी आणि त्या सोहळ्याचा एक बहुमान वाढवावा एवढी आमची विनंती आहे जय हिंद जय महाराष्ट्र आमच्या लोक जनसेवा चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा